बघू शकता भजी कशी झालेली आहेत आपल्या शेवग्याच्या फुलाची. असं तेल वगैरे काय राहिलेलं नाही, एकदम छान झाले.
पैसा
ते वाळले गेल्या वर्षीचा जुना आहे. आता नवीन आता नवीन आलाय बाळा.
आजी इथं का
माधव, मी छान छान फुलं तोडते हा, तो उभा राहा फक्त माझ्यापाशी. काय हम्म अजिबात तिकडे तिकडे करायचं नाही, एका जाग्याला उभा राहायचं. तुला भजी खायच्यात ना शेवग्याच्या फुलांची? आता बघ पावसाचं कशी गरम गरम तुला भजी करून देते बर का.
पावसाच्या असतात का?
हम्म पाऊस आला की मग भजी खायची असतात. हम्म तू नुसतं धरून उभा राहा, तिकडंच उभा राहा की एवढ्या उमललेली उमललेली फुलं घ्यायची.
नाही.
तू तोडू लागतो का मला?
तू धर मग, तू धर.
हा थांबा, मी थोडी तोडते, नंतर तू तोड बर का.
मला पोजन का तर हा
आहे की खाली पण आहेत की फांदे ह्याच्यात, खाली पण आहे. हं कळ्या नाही घ्यायच्या. तू तर कळीच तोडली की. हम्म म्हणून तुम्हाला येते. तू फक्त उभा राहा माधव. काय हो अलीकड करा. छान छान घ्यायची मस्तपैकी पांढरं शुभ्र बर का. पांढरं पांढरं मी कशी छान तोडले ती बघ.
ई
हा तोड. हम्म तू नुसतं धर, मी तोडते. माधव बास आता, बास लय झाले.
थांब घेऊन.
एक कशाला घेऊ ते, मी तोडते ना, बास झाले रे बाळा. हम्म थांबा, तोड तिथून तिथून तोड.
फुले राहतात फुलावर.
हा मुंगळे राहते, चल फुलावर मुंगळे राहते. कशाची बी? पेरूचे बी नसतात झाड आता लावलंय ना रोप. चल ते झाड कसं उगवतं, लावलंय आपण पेरू लागायला म्हणून उगवलं. चल तू असं असं करायचं.
आता आपले हे फुलं चांगले निवडून झालेले आहेत. तर अशा दोन फांद्या हे शेवग्याच्या पानांच्या, त्याच्यामध्ये चांगले असे पानं तोडून टाकायच्यात आपल्याला, छोटे छोटे सगळी असे पानं बारीक असे वरबडून घ्यायची आणि त्याच्यामध्ये टाकायची. कोथिंबीरीच्या ऐवजी शेवग्याची पानं टाकायच्यात ह्याच्यात आपल्याला. असे चांगले स्वच्छ ह्याला धुवून घेते. पावसानं पूर्ण धुवून निघलेले तरी पण आपल्याला असं थोडंसं पाण्यातून काढून घ्यायचं. त्याच्यावरती थोडंसं असं मीठ टाकून घ्यायचंय आणि मिरची पावडर थोडी टाकायची.
थोडं थोडंसं मीठ टाकूया. मिरची पावडर,
त्याचं अगोदर चांगलं हलवून घ्यायचं, म्हणजे ह्या पाकळ्यामध्ये मीठ मिरची पावडर बसते चांगले जाऊन. एक चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेले,
एक चमचा कॉर्नफ्लॉवर,
एक वाटी बेसन घ्यायचं,
एक वाटी बेसन घ्यायचा.
एक चमचा मिरची पावडर घालायची, चवीपुरतं मीठ टाकायचं.
सारखं सारखं मीठ का टाकते
सारखं नाही बाळा, एकदाच टाकलंय ते, फुलांना थोडंसं लावलं होतं. एक छोटा चमचा जिरं घालायचं, असं जिरं चांगलं चोळून घ्यायचं.
मम्मी?
अर्धा चमचा ओवा घालायचा.
मम्मी मम्मी बघ
असं चोळल्यानंतर चांगला सुवास येतो म्हणून चोळून घ्यायचं चांगलं. चमच्याने चांगलं सगळं एकत्र असं
दाबून घे.
कोरडं असताना हलवून घ्यायचं. नंतर थोडं थोडं पाणी टाकायचं, थोडासा सोडा टाकायचा, जास्त पातळ नाही करायचं, थोडं थोडं लागेल तसं पाणी टाकून घ्यायचं.
आता हे पीठ आपलं भिजवून तयार आहे. आता कढई गरम करायला ठेवू. त्याच्यामध्ये थोडंसं एक छोटा चमचा तेल टाकून घ्यायचं. गरम झाले का बघू आपण एक भजी टाकून.
मला बसायचं.
बघू शकता भजी कशी झालेले आहेत आपली शेवग्याच्या फुलाची. असं तेल वगैरे काय राहिलेलं नाही, एकदम छान झालेत. माझं तर नीट बसा, नीट बसा सरकून असं दर खा आता व्यवस्थित नीट बसा. एका हाताने खायचं, दोन दोन हाताने खात्यात का? भजी कसे झाल्यात सांग बरं का मला.
वा, माझी एकच नंबर.
एकच नंबर झाले का?
Subscribe now and press the bell icon.